तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सुमारे साडेपाच वाजता बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला पोलीस पथक तळोजा जेलमधून बदलापूर क्राईम ब्रांचला ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात होतं. याच दरम्यान म्हणजे सव्वा सहाच्या दरम्यान पोलीस व्हॅन मुंब्रा बायपासला आली तेव्हा नेमका आरोपी अक्षय शिंदेने निलेश मोरे यांच्या कमरेचं सर्व्हिस पिस्तूल खेचून घेतलं आणि पोलीस पथकाच्या दिशेने तीन राऊंड फायर केले. त्यापैकी एक राऊंड एपीआय निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीला लागला तर दोन राऊंड इतर ठिकाणी फायर झाले. त्यानंतर सेल्फ डिफेन्स खाली एका पोलीस अधिकाऱ्याने आरोपीच्या दिशेने एक गोळी फायर केली, त्यात अक्षय शिंदे हा जखमी झाला. पोलीस पथकाने तात्काळ जखमी पोलीस एपीआय निलेश मोरे आणि आरोपी अक्षय शिंदेला उपचारासाठी कळव्यामधल्या छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात हलवलं. डॉक्टरांनी तपासलं आणि अक्षय शिंदेला डॉक्टरांनी मृत घोषित केलं आणि एपीआय निलेश मोरे आणि इतर पोलिसांना पुढील उपचारासाठी ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये पाठवलं. थोडक्यात बदलापूर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला आणि त्यामध्ये तो ठार झाला. पण आता याच एन्काउंटरवरनं आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. हाताला बेड्या, डोळे काळ्या फडक्याने झाकलेले असताना, आजूबाजूला सात ते आठ पोलिसांचा चोख बंदोबस्त असताना अशा परिस्थितीमध्ये पोलिसांच्या कमरेला घट्ट बांधलेले तेही लॉक केलेलं रिव्हॉल्वर काढून अक्षय शिंदेने पोलिसांवरती गोळ्या झाडणं, बदलापूर प्रकरणातील संस्थाचालक आणि इतर आरोपींना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर केल्याचा आरोप विरोधकांनी करणं, अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी शाळेवरती आणि पोलिसांवरती गंभीर आरोप करणं आणि त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एकत्रित येऊन माध्यमांच्या समोर प्रतिक्रिया देणं. गेल्या काही तासांमध्ये घडलेल्या घडामोडींमुळे आणि होणाऱ्या आरोपांमुळे अक्षय शिंदेचा एन्काउंटर किती खरा आणि किती बनाव असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर वेळी नक्की काय घडलं होतं, पोलिसांवरती संशय का व्यक्त केला जातोय, पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर एन्काउंटरवरती शंका घेण्यासाठी स्कोप कुठं राहतो तो थेट या केसच्या सुरुवातीपासून बघा. म्हणजे तुम्हीच बघा, ऑगस्ट महिन्यात बदलापूरमधील एका नामांकित शाळेमध्ये दोन अल्पवयीन मुलींवरती अत्याचार झाल्याची घटना घडते. मुलींच्या पालकांकडनं पोलिसांकडे तक्रार होते, मात्र त्या शाळेचं नाव ऐकून तक्रार घेण्यासाठी पोलीस टाळाटाळ करतात. शेवटी मनसैनिकांच्या दबावानंतर ही तक्रार घेण्यात येते. त्यानंतर त्या शाळेतील सफाई कामगार असलेल्या आरोपी अक्षय शिंदेला अटक करण्यात येते. या प्रकरणाचा तपास सुरूच असतो. अक्षय शिंदे अटकेत होता, त्याच दरम्यान ही शाळेचाही तपास होतो. पण घटना ज्यावेळी घडते आणि त्या दरम्यानचे पंधरा दिवसांचे सीसीटीव्ही फुटेज गायब होतात, असं स्वतः शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनीच माध्यमांना माहिती दिलेली.
पोलीसही गायब झालेल्या त्या सीसीटीव्हीचा मुद्दा जास्त ताणत नाहीत. आता त्यांच्यावरती कोणाचा दबाव होता की ते जाणीवपूर्वक या गोष्टीकडे दुर्लक्ष करत होते हे अद्याप तरी समोर आलं नाही. त्यात ती शाळा भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी संबंधित असल्याचा आरोप विरोधी पक्ष करतो, पण या सगळ्या तपासात त्या शाळेचं नाव गुपित ठेवलं जातं. ती शाळा नेमकी कोणाची आहे आणि कोण चालवतंय याची माहिती समोर येत नाही. त्या शाळेच्या प्रशासनावरती कोणतीही कारवाई होत नाही. त्या शाळेचा संस्थाचालक फरार असल्याचं कळतं. आता कट टू तेवीस सप्टेंबर रोजी म्हणजे काल झालेल्या एन्काउंटरच्या दिवसावरती येऊया. आरोपी अक्षय शिंदेची एस I T कडनं चौकशी सुरू असते. त्याला अटक केल्यानंतर त्याला तळोजा तुरुंगामध्ये ठेवण्यात येतं. दोन दिवसांपूर्वीच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याचं समजतं. मात्र या प्रकरणी अधिक चौकशी करण्यासाठी ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचं एक पथक सोमवारी तेवीस सप्टेंबरला सायंकाळी साडेपाचच्या सुमारास तळोजा जेलमध्ये पोहोचतं. त्यानंतर एन्काउंटरची घटना घडते. अक्षय शिंदे याच्या काकांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की आम्ही सगळे सोमवारी दुपारी अक्षयला भेटायला तळोजा जेलमध्ये गेलो होतो. मी तुरुंगाबाहेरच उभा होतो. अक्षयचे आई वडील तुरुंगात गेले होते. त्यांची आणि अक्षयची वीस मिनिटांची भेट झाली. तेव्हा अक्षयने आई वडिलांना पैसे पाठवायला सांगितले. त्यासाठी अक्षयने आई वडिलांना एक नंबरही दिला होता. त्यांचं बोलणं सुरू असताना अक्षयच्या हातात एक मोठा पेपर होता. कुणीतरी आपल्याला हा पेपर लिहून दिल्याचं अक्षयने आईला सांगितलं. त्या पेपरमध्ये काय लिहिलंय असं अक्षयच्या आईने अक्षयला विचारलं. आईने अक्षयला विचारलं की हा पेपर तुला कोणी दिला? त्यावरती अक्षयला व्यवस्थित उत्तर देता आलं नाही. अक्षयच्या आईने तो पेपर बघितला, पण त्यामध्ये काय लिहिलं ते तिला वाचता आलं नाही. तो पेपर पाहून अक्षयच्या आई वडिलांना शंका आली. तेव्हा आईने म्हटलं की कोणी काय दिलं असेल ते फेकून दे, पण त्या कागदावरती काय लिहून दिलं होतं हे अक्षयच्या आई वडिलांनाही शेवटपर्यंत समजलं नाही, अशी माहिती अक्षयच्या काकांनी माध्यमांना दिली. अक्षय शिंदेच्या काकांनी या सगळ्या घटनाक्रमाबाबत शंका व्यक्त करताना जेलमध्ये अक्षयच्या हातात असलेल्या त्या एका कागदाचा उल्लेख केलाय. या कागदामुळे अक्षय शिंदे याचा एन्काउंटर आणि त्या संपूर्ण प्रकरणातील गूढ आणखी वाढलं. त्यात अक्षयच्या आणि त्याच्या आई वडिलांच्या भेटीनंतर पावणे चारच्या सुमारास अक्षयचे आई वडील तुरुंगातनं बाहेर पडले. त्यानंतर पोलिसांनी एका प्रकरणाच्या चौकशीसाठी अक्षय शिंदे याला बदलापूरला नेलं. याबाबत अक्षय शिंदेच्या पालकांना कोणतीही कल्पना नव्हती. या घटनेनंतर अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी आणि नातेवाईकांनी शाळा प्रशासन आणि पोलिसांवरती गंभीर आरोप केलेत. मृत अक्षय शिंदेच्या आईने असं म्हटलंय की आपला मुलगा रस्ता क्रॉस करतानाही हात पकडायचा, आपल्या मुलाने कधी फटाके वाजवले नाही, तो बंदूक हिसकावून गोळीबार काय करणार, असा सवाल अक्षयच्या आईने केलाय. बदलापूर अत्याचार प्रकरणाला शाळा प्रशासन जबाबदार आहे आणि शाळेनेच पैसे देऊन अक्षयला ठार मारल्याचा आरोप अक्षय शिंदेच्या पालकांनी केला. साहजिकच आहे यावरनं राजकारण देखील तापलंय. या प्रकरणाबाबत विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलेत, शंका उपस्थित केल्यात. शरद पवारांनी ट्विट करून प्रतिक्रिया नोंदवली आहे की बदलापूर इथं दोन चिमुरड्यांवरती झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी कायद्याच्या योग्य चौकटीतनं फाशी झालीच पाहिजे होती, परंतु या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे. भविष्यात अशा निंदनीय कृत्याची कल्पनाही कोणाच्या मनाला शिवणार नाही, यासाठी कायद्याचा धाक घालण्यात शासन दुर्बल ठरलंय असं भासतं. या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित आहे असं शरद पवारांनी ट्विट करून म्हटलंय. तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी हे एन्काउंटर बोगस आहे, इतर आरोपींना वाचवण्यासाठी हे करण्यात आलं आहे, राज्याच्या गृहमंत्र्यांनी कोणाला वाचवण्यासाठी हे आदेश दिले असा सवाल केलाय. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी अक्षय शिंदेने गोळी झाडून घेणं म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आहे का? अक्षय शिंदेने गोळी नेमकी कशी झाडली? आरोपी अक्षय शिंदे पोलिसांच्या ताब्यात असताना त्याचे हात बांधले नव्हते का? त्याला बंदूक कशी काय मिळाली? पोलीस इतके बेसावध कसे असू शकतात असे सवाल केलेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी तर गृहमंत्र्यांना काही गंभीर सवाल केलेत. त्यातीलच एक सवाल म्हणजे बदलापूर अत्याचार प्रकरणातील शाळेच्या विश्वस्तांना अद्याप अटक झालेली नाहीये, ते फरार आहेत, त्यांना अद्याप अटक का होऊ शकत नाही? फरार आरोपींना वाचवण्यासाठी या प्रकरणातील मुख्य आरोपीचे एन्काउंटर करून प्रकरण संपवण्याचा प्रयत्न केला जातोय का? हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा वरिष्ठ पातळीवरच्या प्रयत्नांचा भाग म्हणून पोलिसांमार्फत आरोपीचं एन्काउंटर केलं आहे का, असे प्रश्न विचारले जात आहेत. तर माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी पोलिसांच्या स्वसंरक्षणाचा हा बनाव विश्वास ठेवण्यासारखा नाहीये, हातात बेड्या असलेला आरोपी पोलिसांचे पिस्तूल कसे हिसकावू शकतो असा सवाल केलाय. तर गाडीमध्ये एन्काउंटर होतो का? घटनेतील सगळे पोलीस अधिकारी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये चालत गेले आहेत, समोर स्ट्रेचर होतं त्यावरती जाऊन झोपलेत असा दावा राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाडांनी केलाय. तसंच विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमांनी देखील या घटनेवरती प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की आरोपींनी पोलिसांजवळचं शस्त्र हिसकावून त्यांच्यावरती गोळीबार केलाय, पण याची सत्यता किती आहे हे न्यायालयीन चौकशीत पुढे येईल. पोलिसांनी स्वतःकडे असलेली बंदूक लॉक केली होती का? आरोपीला हातकडी लावण्यात आली होती का? ही बाब तपासली जाईल. आरोपीचा मृत्यू हा न्यायालयीन कोठडीत असताना झालाय, त्यातही तो गोळीबारात ठार झालाय. एन्काउंटर होणं हे केव्हाही वाईट आहे, परंतु पोलिसांना कोणत्या परिस्थितीमध्ये गोळीबार करावा लागला याची निश्चितपणे न्यायालयीन चौकशी होईल. यात कोणी दोषी आढळलं तर त्यांच्यावरती कठोर कारवाईची शक्यताही नाकारता येत नाही असं उज्ज्वल निकम यांनी म्हटलेलं आहे. या प्रकरणानंतर ज्येष्ठ विधिज्ञ असीम सरोदे यांनी देखील पोलिसांच्या कारवाईवरती संशय व्यक्त केलाय. आरोपीला जेलमधून थेट न्यायालयात नेणं आवश्यक असताना त्याला बदलापूर पोलीस स्टेशनला का नेण्यात आलं? पोलिसांची बंदूक साधारणतः लॉक असते, ती आरोपीने कशी वापरली? पोलिसांवरती दबाव होता? येथील राजकीय लोकांची प्रतिष्ठा महत्त्वाची होती आणि त्याला ठरवून स्वतःला मारून घेण्याची परिस्थिती तयार करून देण्यात आली का? आम्ही उच्च न्यायालयाच्या लक्षात उद्याच हा सगळा प्रकार आणून देणार आहोत. शेवटी राजकारणाचा विजय झाला आणि न्याय मारला जातोय असं मत असीम सरोदे यांनी व्यक्त केलंय. थोडक्यात अक्षय शिंदेच्या एन्काउंटरच्या घटनेवरती संशय व्यक्त केला जातोय. खरा आरोपी अक्षय शिंदे आहे की इतर दुसरा संचालक आहे हे सिद्ध व्हायला पाहिजे होतं, ते सिद्ध न होता अशा प्रकारे आरोपीचा एन्काउंटर होणं व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासारखंच झालंय. पोलिसांकडनं करण्यात येत असलेल्या एन्काउंटर विरोधात प्रश्नांची सरबत्ती सुरू असतानाच दुसरीकडे याबद्दल आनंदही व्यक्त केला गेला. ठाण्यात तर अनेक ठिकाणी महिला शिवसैनिकांनी पेढे वाटप करून झालेल्या घटनेला सकारात्मकपणे घेतलंय. पण एन्काउंटरच्या या घटनेमुळे काय साध्य झालं? शाळेवर आणि संस्था चालकांवरती कारवाई झाली का? या प्रकरणात अजून कोण कोण गुंतलंय याचं उत्तर मिळणार आहे का? कारण अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर आता बदलापूर अत्याचार प्रकरणातील गुपितही त्याच्यासोबतच गेले, असेच प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे अक्षय शिंदेचा एन्काउंटर किती खरा किती बनाव आहे, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.